हॅलो, मी सुनीता संतोष साळसकर. हे माझे मिस्टर संतोष बळीराम साळसकर. आम्ही फेसबुकवर भोजनीची ॲड बघितलेली. आम्ही सर्व ठिकाणी फिरून आलो. सर्वांनी सांगितलं की तुमच्या गर्भाशयाचे तोंड खूप लहान आहे, त्यामुळे तुम्हाला मूल होणार नाही. म्हणून आम्ही लास्ट चान्स सर्वच ठिकाणी बघितलं, इथे पण जाऊन बघूया आपण. मग इकडे आम्ही आलो, त्यांना भेटलं, ते बोलले काही नाही, तुझं सर्व व्यवस्थित आहे, तू मग आमच्यावर भरोसा ठेव आणि उपचार चालू कर. आम्ही मग त्यांच्यावर भरोसा ठेवून त्यांनी होप्स आम्हाला चांगले दिले. तर मला नेहमी सांगायचे, तू निराश होऊ नको, तुला मूल होणार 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 करून. मग आम्ही उपचार चालू केले. सात महिन्याला सात महिन्यांनी आम्हाला गोड बातमी समजली आणि आम्हाला ही मनश्री जन्माला क्यूट मुलगी आमच्याकडे आली. Thank you.